दिनेश शेठ ऐकताय का? दिनेश शेठ, फार मोठं तुमचं काम आहे, फार मोठं. तोंडातनं गेलेला राम आणि चांगलं केलेलं काम कधीच वाया जात नाही. नंबर एक ची कुस्ती लागते. नगरसेवक महेश गायकवाड साहेब. होय होय, संगवीत पंढरीनाथ ढोणे बापू, श्रीराम पाटील सर सुद्धा उपस्थित आहेत पंच म्हणून. कृष्णा पाटील हात वरती करा. कृष्णा पाटील साहेब पंच म्हणून. विठ्ठल पाटील हात चला, विठ्ठल पाटील आणि सतीश म्हात्रे हातच थांबायचा आहे. साईड पंच पाहुण्यांना मात्र वाट द्या. नंबर एक ची कुस्ती लागलेली आहे. पंच म्हणून प्राध्यापक श्रीराम पाटील हात वरती करा हो. चला चला चला, सर्वांनी एक आवाज द्या, सर्वांनी एक आवाज. जो आवाज देणार नाही तो मुक्का होणार, मुक्का हो, मुक्का होणार. पुढच्या जन्मी बेडकाच्या जन्माला जाणार, बेडकाच्या. सर्वांनी एक आवाज द्यायचा आहे, आवाज. बोल बजरंग बली की. क्षत्रिय कुलवंतास राजा धीराज हिंदवी स्वराज्य संस्थापक कुळवाडी भूषण श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. ओम पार्वती पते हर हर. हो जय. धन्यवाद. वरुण राजाची सुद्धा साथ आहे. अतिशय सुंदर मैदान आणि खऱ्या अर्थानं हे मैदान जोडण्यासाठी विठ्ठल पाटील जर हात वरती करा, विठ्ठल पाटील आणि कृष्णा पाटील हात वरती करा, ज्यांच्या मैदानाला विशेष सहकार्य लाभलं विठ्ठल भाऊ, बरोबर का? त्या दोघांच्यासाठी जरा टाळी वाजवा, दोघांच्यासाठी टाळी वाजवून कौतुक करा. दिनेश शेठ यांचे सहकारी का कृष्णा भाऊ आणि विद्यमान नगरसेवक महेशदादा गायकवाड यांचे जीवाभावाचे सहकारी. फक्त महेशदादांना पुन्हा आमदार करा. कुस्ती पहा, सुंदर अति सुंदर अति सुंदर कुस्ती आखाड्यावरती लागलेली आहे. बोला दादा, फेटा स्पेशालिस्ट आहे बरोबर का? शाहू कोल्हापुरी फेटा स्पेशालिस्ट, लकी फेटावाले ललितभाई आणि कीर्तीभाई, तुमचं सुद्धा स्वागत आहे.
निरव शांतता. बरेच पत्रकार मंडळी इथं उपस्थित आहेत. दैनिक पुढारी, दैनिक सकाळ, दैनिक लोकमत, दैनिक महावार्ता, दैनिक पुण्यनगरी, दैनिक तरुण भारत, दैनिक महासत्ता, दैनिक वस्ताद, सर्व पत्रकार बंधूंचं स्वागत आहे. लोकशाहीचा चौथा स्तंभ असणारे पत्रकार, राजाचा रंक आणि रंकाचा राजा बनवणारे पत्रकार, दीनदुबळ्यांच्या दबलेल्या आवाजाला चालना देणारे पत्रकार, स्वागत आहे. तुफान तुफान कुस्ती. Mauli Jamdade आणि शांतिकुमार नंबर एक ची कुस्ती लागलेली आहे. आणि मैदानाचं धावतं समालोचन केल्याबद्दल कृष्णा पाटील हात वरती करावं. कृष्णा दगडू पाटील समाजसेवक यांच्या वतीनं मला पाचशे रुपयाचं रोख इनाम आलेलं आहे आणि माझे डाऊन झालेली बॅटरी चार्जिंग केलेली आहे. धन्यवाद कृष्णा पाटील. फक्त माती मात्र विचारून घाला, फार पवित्र माती आहे. माता आणि माती फक्त वेलांटीचाच फरक आहे. ज्याला वेलांटी कळली त्याला सगळं जग कळलं. माता आणि माती, नाते आणि गोते, नेते आणि महते तुमच्या आमचीच आहे. आणि माऊली हो, श्रीराम पाटील सर काय निकाल दिलेला आहे? कृष्णा पाटील काय निकाल? संपलेल्या कुस्तीमध्ये Mauli Jamdade विजय झालेला आहे. बोल बजरंग बली की. सर्वांचं उपस्थित राहिल्याबद्दल शांततेत.